आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील उपनगर पोलीस ठाण्यामध्ये 27 जुलै 2024 रोजी दरोडाबाबतचा गुन्हा दाखल होता. त्याचा तपास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांकचे पोलीस अंमलदार करीत असताना गोपनीय माहितीवरून दरोड्यातील आरोपी हा येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे आहे. तेथे जाऊन सापळा रचत सदर ठिकाणी खंडेराव मंदिराजवळून सचिन मधुकर तोरवणे, वय 27, राहणार गणेश वाटिका, रो हाऊस क्रमांक 2, सिद्धेश्वर नगर, दुर्गा माता मंदिर शेजारी, जुना सायखेडा road, gel road, Nashik road यास ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार परवीन वाघमारे, प्रदीप मजदे, प्रशांत मरकड, विशाल काठे, संदीप भोर, विशाल देवरे, जगेश्वर बोरसे आदींनी केली. पुढील कारवाई कामी आरोपीस उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.